Parbhani महानगरपालिकेच्या होत असलेल्या निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्याने सर्वच पक्षात असंतोष उफाळून आला आहे. त्याचे पडसाद सर्वत्र दिसत असून शिवसेनेत तर रोड साईड धिंगाणा झालाय.
माझ्या आत्महत्येला हा संपर्क नेता जिम्मेदार राहणार. माझ्या आत्महत्येला हा संपर्क नेता जिम्मेदार राहणार.
प्रभाग दहा मधील इच्छुक उमेदवार सुरेश भिसे यांनी संपर्क प्रमुख सुभाष भोईर यांच्यावर तिकिटासाठी पैसे घेतल्याचा आरोप करून gondhal माजवलाय.
या संपर्क नेत्याने पैसे खाले. बाळासाहेब ठाकरेला त्यानं बाळासाहेब ठाकरेची गद्दारी केली. अशा माणसाला
याविषयी शिवसेनेशी संपर्क केला असता त्यांनी पैसे घेऊन तिकीट विकल्याच्या आरोपाचे खंडन केले.
सच्च्या शिवसैनिकाला डावललं बाळासाहेबाच्या आणि गद्दार शिवसेनेच्या माणसाला या माणसाने तिकीट दिलं.
सुरेश भिसे हे रागाच्या भरात हे आरोप करत आहेत. या निवडणुकीत आम्ही नवीन चेहऱ्यांना संधी दिल्याचं शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी कळवलंय.
मी शांत बसणार नाही. माझ्यावर अन्याय झालेला आहे. मी बाळासाहेबाचा शिवसैनिक आहे. माझ्यावर अन्याय झालेला आहे. हा संपर्क नेता शिवसेनेचा सच्चा शिवसैनिक नाही. हा हा सच्चा शिवसैनिक नाही.
बेटा, राहू दे ना.
माझा शिवसैनिक आहे साहेब, तुम्ही बोलायचं नाही.
मला माहिती आहे.
हा, तुम्ही सच्चे शिवसैनिक आहे, मी तुमचा सन्मान करतो. तुम्ही सच्चे आहे, पण हा संपर्क नेता सुभाष भोईर हा सच्चा शिवसैनिक नाही. सच्चा शिवसैनिक नाही हा.
दुसरं काही झालं तर
आणि मी आत्महत्या करणार करणार म्हणजे करणार. हा संपर्क नेता जिम्मेदार राहणार.
सावलीला बसा ना.
माझं आयुष्य, माझे लेकरं बाळ साहेब विकायला लागले हो साहेब, शिवसेनेचं काम करता करता.
Bureau report, headline Marathi, Parbhani.